महाराष्ट्रात सलग दुसरी मोदींची सभा अखेर पूर्णपणे झाली सपशेल फेल. भाजपचा झाला सर्वात मोठा पचका. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या राज्याच्या वेगवेगळ्या कारणांनी होतोय सगळीकडे व्हायरल. नेमका काय आहे व्हिडिओ? मित्रांनो, व्हिडिओ आपण एकदा बघा, आपण मोठमोठ्याने हसाल. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कारणांनी सगळ्या सभा गाजल्या जात आहेत. कुणाकडे मोठ्या प्रमाणात गर्दी तर कुणाकडे माणसंच नाहीत. अशा वेळी महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी चुरशीचा सामना अतिशय मोठ्या रंगतदार अवस्थेमध्ये पोचला असतानाच आता मात्र महायुतीच्या गोटामध्ये वेगवेगळी खळबळ उडायला सुरू झाली आहे. महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींची आजची दुसरी आणि महत्त्वाची सभा सोलापूर या ठिकाणी पार पडली आणि या सोलापूरच्या सभेला आपण समोर पाहू शकताय की या सभेमध्ये कोणीच नाही आहे. महिला मोदी आल्याबरोबर महिलांनी सभेतून पळ काढल्याचा व्हिडिओ सध्या आपल्या सर्वांना समोर दिसतोय. यामुळे पुढे आपण तो व्हिडिओ नेमका काय, कसा महिलांनी पळ काढला तो बघणारच आहोत. परंतु तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर मैदान कसं पूर्णपणे खाली होतं हे आपल्याला पुढे बघायला मिळेल.
सगळीकडे सुरू झाला आहे. नरेंद्र मोदींचं अमित शहा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभा देखील अशा स्वरूपात सुरू लागल्या आहेत.
देशाचे पंतप्रधान आणि भाजप आता सध्या संतापाची लाट.
संध्याकाळची सभा असो किंवा दुपारची सभा असो किंवा रात्रीची सभा असो, सभेला लोकच येत नसल्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये भाजपची अवस्था बिकट झाल्याचं चित्र आपल्याला सर्वांना पाहायला मिळतंय.
यामुळे हा खूप मोठा फटका भाजपला महाराष्ट्रात बसू शकतो, अशी शक्यता सध्या निर्माण झालेली पाहायला मिळते.
ही रात्रीची
इस चुनाव में झारखंड में भी और महाराष्ट्र में भी शाही परिवार के सारे चेले चपाटे सब जनता घर के
मित्रांनो, हा झाला व्हिडिओचा पहिला भाग. या भागात आपण पाहिलं असेल की मोदींची सभा चालू झाल्याबरोबर लाडक्या बहिणींनी मात्र या सभागृहातून पळ काढल्याचं आपल्याला दिसलंय. त्यामुळे रिकाम्या खुर्च्याची गॅरंटी सध्या महाराष्ट्राला भाजपकडून मिळते काय, असा सवाल सगळीकडे महायुतीकडून विचारला जातोय. आपणास काय वाटतं यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.